सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ सर्वांना. आज थोडा लेट झाला कारण की सकाळपासून फिजिकल घेऊन, ग्राउंड घेऊन, टेस्ट घेऊन आल्यानंतर थोडा फ्री व्हायला वेळ झाला. सो मुंबई पोलीसबद्दल अपडेट देणार होतो की प्रत्येक मुलांच्या खूप साऱ्या शंका आहेत मुंबई पोलीसबद्दल. आणि मुंबई पोलिसांचा विषय अशा पद्धतीनं होता विद्यार्थ्यांचा की सर हॉल तिकीट 14 तारखेला संध्याकाळी किंवा 15 तारखेला तुम्ही बोललेला होता, अजून पण यायला नाही आहेत, किंवा पोलीस भरती 18 जुलैला सुरू होणारच का, किंवा एकंदरीत काय प्रश्न आहेत ते सर्व आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आत्तापर्यंतची कंडिशन, दिनांक 15 जुलैपर्यंतची कंडिशन मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला एक कळकळीची विनंती करतोय, आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच पोलीस भरतीबद्दल ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला, ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचायला मदत होईल. सो महत्त्वाचा विषय अशा पद्धतीनं की 2 दिवसापूर्वी, त्याच्या अगोदर 10 तारखेला एक मी अनाउन्समेंट केलेली स्वतः की दिनांक 15 जुलैपर्यंत मुंबई पोलीसचं फिजिकल चालू होऊ शकत नाही. त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये 2-3 मुद्दे गाजलेले होते. काही जणांनी अनाउन्समेंट केलेली होती की ऑगस्ट महिन्यामध्ये फिजिकल जाईल. काही जणांनी अनाउन्समेंट केलेली होती की विधानसभेच्या इलेक्शनानंतर मुंबई पोलीसची फिजिकल जाईल. त्याच्या अगोदर काही जणांनी सांगितलेलं होतं की 2 फेब्रुवारी हॉल तिकीट येतील, 7 फेब्रुवारी आमचं फिजिकल चालू होईल मुंबईचं. सो याच्याबरोबर मी बरोबर अपोजिट मी सांगत गेलेलो होतो की 2 जुलैला हॉल तिकीट येणार नाही, 7 जुलैला ग्राउंड चालू होणार नाही. 10 तारखेला मी अनाउन्समेंट केलेली की 15 जुलैपर्यंत ग्राउंड होणार नाही. आज तारीख 15 आहे, ग्राउंड झालेला नाही आहे, याची नोंद घ्या. सो एकदम महत्त्वाचा चॅनल आहे, प्रॉपर इन्फॉर्मेशन भेटणार, अजिबात इकडे तिकडे जरा सुद्धा होणार नाही. ओके, 5 दिवसामध्ये मी अनाउन्समेंट केलेली होती 15 जुलैची. त्याच पद्धतीनं 2 दिवसापूर्वी एक GR आलेला होता, एक परिपत्रक आलेलं होतं. त्या परिपत्रकामध्ये जे काही मुंबई पोलीससाठी महत्त्वाचा म्हणजे संदेश संच जो कार्यान्वित करायचा होता त्याची मागणीपत्र त्या परिपत्रकामध्ये उल्लेख होता. आणि त्यामध्ये असा उल्लेख केलेला होता की दिनांक 18 जुलैपासून मुंबई पोलीस भरती सुरू होणार आहे. त्याच्यावरून आपल्याला एक कळालं की मुंबई पोलीस भरती ही दिनांक 18 जुलैपासून सुरू होणार आहे. त्या परिपत्रकामध्ये लेखी स्वरूपात तो विषय होता. सो 18 जुलै ही तारीख फिक्स झालेली होती. पण त्याच्या आधी बंदोबस्ताबद्दल सुद्धा मी एक इन्फॉर्मेशन दिलेली होती की जो काही पोलीस भरतीला 2 ग्राउंडसाठी लागणारा बंदोबस्त आहे, म्हणजे काही पोलीस अंमलदार असतील, सिनियर पर्सन असतील, घटक प्रमुख असतील, बाकी सगळेच त्यांचे सिलेक्शन यादी कालपर्यंत तयार झालेली आहे.
ही झाली पहिली अपडेट आताची. त्याचबरोबर दुसरी अपडेट अशा पद्धतीनं आहे की जी काही संदेश संच आहे तो दिनांक 17पर्यंत त्यांना तिथं कार्यान्वित करायला सांगितलेला आहे. आज तारीख आहे 15, 16, 17, दोनच दिवस त्यांच्याकडे राहिलेले आहेत. 2 दिवसामध्ये ते संदेश संच आहे तो कार्यान्वित करू शकतात, तिथं तो बसवू शकतात, बरोबर आहे. आता ही जे बसवणं आहे किंवा हे कार्यान्वित करणं असेल हे सोपं आहे, तिथं जाऊन तो संदेश संच काय असेल तर तिथं बसवायचा आहे. पण ग्राउंड सुरू करणं ॲक्च्युली हा विषय खूप अवघड आहे, हा सगळ्यांनाच माहीत आहे विषय. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर पोलीस भरती वेगवेगळ्या टप्प्यावरती पूर्ण होत असलेलं दिसून येतं. याच्यामध्ये 3 मुलं आतापर्यंत एक्सपायर झालेले आहेत, ज्यांचा मृत्यू झालेला आहे ग्राउंडच्या दरम्यान, आणि अनेक मुलांना इंजुरी झालेल्या आहेत. त्यामुळं सरकारनं सुद्धा ह्या गोष्टीला मीडियापर्यंत पोहोचू दिलं नाही आणि मीडियापर्यंत पोहोचू दिलं नसल्यामुळं मीडिया आपल्यापर्यंत पोहोचली नाही. पण मीडिया जर नसेल तर आम्ही आहोत, जरी मीडियाला तिथं जाता येत नसेल तर आम्हाला जाता येतं, हा विषय. त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. सो आत्ताच्या घडीला जे काही पोलीस भरतीचा विषय होता, काल परवा 2 दिवस जर बघायला गेलं तर मुंबईला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होता. मी सांगतोय मुंबईच्या पहिल्या बैठकीपासून ते आत्ताच्या 15 जुलैपर्यंत एक मुद्दा गाजतोय, तो म्हणजे पाऊस आणि हवामान. कारण की ज्यावेळी पहिली बैठक झालेली होती त्या पहिल्या बैठकीमध्ये पहिला पॉईंट पुढं होता तो म्हणजे क्लायमेट असेल. एकंदरीत क्लायमेटचा विचार करूनच मुंबई पोलीस भरती सुरू करायचा आहे असं वरिष्ठांचे आदेश आहेत, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय. त्यामुळं तुम्ही काल आणि परवा जर बघितला तर 2 दिवस टोटली पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे 15 तारखेला हॉल तिकीट किंवा 14 तारखेला हॉल तिकीट जर आलं असणार किंवा सोडणार असतील तर ते सोडणार नाहीत आता. त्याचं रिझन असं आहे की काल आणि परवा पाऊस झालाय, जोरात पाऊस झालाय. आज तारीख 15 जुलै आहे, उर्वरित 3 दिवस आहे. जर आज थोडासा मुंबईला पाऊस उघडीप आहे, बारीक पाऊस चालूच आहे पण थोडीशी उघडीप आहे. आज उद्या 2 दिवस जर उघडीप राहिली, आज उद्या 2 दिवस जर पाऊस नाही पडला तर मग तुमचा आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळ किंवा संध्याकाळपर्यंत 100% हॉल तिकीट येऊ शकतात. पण मुलांना यायला जायची सोय व्हायला पाहिजे म्हणून 2 दिवसामध्ये ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत, म्हणून कदाचित 18 तारखेचं ग्राउंड पुढे जाऊ शकतं. अजून सुद्धा ग्राउंड सुरू करण्याबाबत त्या एकाच परिपत्रकात हा त्याचा जो दिनांक आहे तो नमूद केलेला होता, पण ऑफिशियल ग्राउंड सुरू करा म्हणून असं कुठलंही परिपत्रक नाही आहे अजून, तसा निर्णय अजून झालेला नाही आहे. तो 18 तारखेपर्यंतचा विषय होता तो फिक्सच आहे, पण 2 दिवसामुळे पाऊस चालू झालेला आहे. काल आणि परवा 2 दिवस पाऊस कंटिन्यू चालू होता, त्यामुळे हे जे पोलीस भरतीचं ग्राउंड आहे हॉल तिकीट ते आता 15 तारीख आहे, 18ला सुरू करणार म्हटल्यानंतर आता आज हॉल तिकीट यायलाच पाहिजे होते, पण अजूनपर्यंत आलेलं नाही. कारण त्याचं रिझन असं आहे की काल आणि परवा कंटिन्यू पाऊस झालेला आहे. पण आज आणि उद्या जर उघडीप झाली तर कदाचित 18चं पुढं जाईल 2-3 दिवस, आणि मग एक 8,000 मुलांचे हॉल तिकीट आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत येऊ शकतात.
एक घटक किंवा एक गोष्ट लक्षात घ्या महत्त्वाची या पोलीस भरतीमध्ये. तुम्ही जर महाराष्ट्रातली इतर पोलीस भरती जर बघितलात तर जवळजवळ रायगड म्हणा, रत्नागिरी म्हणा, ठाणे म्हणा, सिंधुदुर्ग म्हणा, अशा पद्धतीचे जे पोलीस भरती ह्या घटकातली जे आहेत या जिल्ह्यातली, ते पावसामुळं कितीतरी वेळा पुढे गेलेत, ज्याच्यामध्ये फक्त 30, 38, 40 हजार अर्ज, 20 हजार अर्ज होते फक्त. मुंबई पोलीसला एकंदरीत जवळजवळ 3, 4, 5 लाख अर्ज सगळे घटक मिळून असू शकतात. सो एवढ्यांचे फिजिकल घेताना किती वेळा रिशेड्यूल पडेल याचा विचार तुम्ही करा. 30 आणि 35 आणि 20 हजारची पोलीस भरतीचा ॲप्लिकेशनचे विद्यार्थ्यांचं फिजिकल घेताना यांना महिना महिना, सव्वा महिना झालं. रायगडचा तर अजून विषय नाही. काही मुलांनी एवढे मेसेज केलेत मला की रायगडबद्दल 3-3 वेळा जाऊन पाठीमागलेत बिचारे. 3 वेळा ग्राउंडला गेलेत, 3 वेळा रिटर्न आलेत, बिना फिजिकल देता पुढची पुढची डेट भेटालेत. अशा मुलांनी करायचं काय? आणि सेमच हे या पद्धतीनं मुंबई पोलीसचं होणार आहे. जर एवढ्या लांबनं मुलं यायची म्हणले आणि 3-3 वेळा ये जा करायचं म्हणलं तर एकतर ती कंगाल होतील पैशाच्या अभावामुळे, दुसरी गोष्ट फिजिकल प्रॉब्लेम येणार, मानसिक खच्चीकरण होणार आणि ते पोरगं कदाचित भरती होऊ शकणार नाही. असं उदाहरण ह्या मुंबई पोलीसच्या भरतीमध्ये 100% होणार, 100% होणार, यात काय शंका नाही आहे. त्यामुळं त्यांनी माझ्या मते नियोजन करावं की एक 5 ते 6 दिवस आधी तर फिजिकलचं हॉल तिकीट द्यावं. पण हवामानाचा तिथं विषय आहे, त्यांनी जरी फिजिकल दिलं, हॉल तिकीट जर दिलं फिजिकलचं, तरीसुद्धा पुढे जर पाऊस पडला तर त्यांना पर्याय नाही आहे, त्यांना पर्याय नाही आहे. लोकल एक्सप्रेस सगळ्या टोटली बंद होतात. 4-4 तास, 3-3 तासामध्ये पाऊस पडला तर पाणी अजिबात निचरा होत नाही, पाणी अजिबात निघत नाही मुंबईचं. समजलं? आज थोडंफार उघडीप झालेलं आहे, पण त्यांना जर वाटलं की बाबा मुलं येऊ जाऊ शकतात आणि आपण कंटिन्यू 8,000 मुलांचं एकंदरीत हे घेऊ शकतोय, फिजिकल घेऊ शकतोय. काल परवा सुद्धा अलर्ट होता, मुंबई किंवा कोकण किनारपट्टीचे जे काही जिल्हे आहेत सगळे, त्या सगळ्या जिल्ह्यांना रेड का येलो अलर्ट दिलेला होता, हवामानानं दिलेलं होतं. त्यामुळं त्याचा सुद्धा विचार त्यांना करावा लागतो, कारण की 2 ग्राउंडवरती एका दिवसाला 8,000 मुलं फिजिकल घेणं not a joke, not a joke. आणि जर घ्यायचं म्हणलं तर ढीगभर पळवणार, कसे पण घेतील, कसे पण वडतील आणि ह्याच्यामध्ये नुकसान होणार. ते म्हणजे पहिल्या दिवसापासून सरकार करते आणि आता सुद्धा प्रशासन करेल आणि मुंबई पोलीसला विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या पद्धतीनं हाल होऊ शकतात, याची नोंद घ्या. त्यामुळं आज उद्या 2 दिवस पाऊस उघडला तर कदाचित आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत हॉल तिकीट येतील. आणि जर त्यांच्या डोक्यामध्ये असं झालं की काय घेऊ शकत नाही ग्राउंड, आता पुढं घेऊ शकतात, तर ते ग्राउंड पुढं सुद्धा जाऊ शकतं, याची नोंद घ्यायची आहे. सो जे तुमचे प्रश्न होते की मुंबई पोलीस भरतीबद्दल सर 18 तारखेला फिजिकल होऊ शकतं का, आणि हॉल तिकीट मी तुम्हाला सांगितलेलं होतं की 14, 15, 14 संध्याकाळपर्यंत किंवा 15 दिवसभर कधी पण येऊ शकतात. सो आज 15 आहे, आज संध्याकाळपर्यंत जर नाही आलं आणि उद्या सुद्धा नाही आलं तर समजायचं 100% ग्राउंड पुढे गेलं, 100% ग्राउंड पुढे गेलं, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर मुंबईची अपडेट काय ते पण सांगा. त्याचबरोबर आज संध्याकाळी कोणत्या ग्राउंडवरती कुणाचं होईल, मुलींचं कुठं होईल, मुलांचं कुठं होईल. दुसरी गोष्ट, पहिला घटक कोणता होईल हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. पोलीस कॉन्स्टेबल होईल की पोलीस ड्रायव्हर होईल, बरोबर. आता हे दोन जे घटक आहेत ह्या दोनपैकी एक पहिला कुठला तो होणार आहे, तो सुद्धा विषय आज संध्याकाळपर्यंत क्लिअर करणार आहे तुमचा. कोणते घटक पहिला होणार आणि कोणत्या ग्राउंडवरती कोणाला घेणार, ह्या दोन गोष्टी आज संध्याकाळपर्यंत क्लिअर होणार आहेत. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. पण आतापर्यंतची जी अपडेट आहे त्याच्यामध्ये मुंबई पोलीसच्या जे काही पाऊस आहे त्या कंटिन्यू पावसामुळं हॉल तिकीटसुद्धा यायला नाहीत आणि फिक्स ग्राउंडची डेट ती 18 जुलै जरी असली तीच तरीसुद्धा ती भरती पुढे जाऊ शकते, याची नोंद घ्या. हे आताच नाही आहे, पूर्ण तुमची भरती होईपर्यंत सगळ्यांना अशाच पद्धतीनं या ग्राउंडचा किंवा ह्या पोलीस भरतीच्या मुंबईचा असाच सामना करावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही स्ट्रॉंग राहा, कधी पण फिजिकली उद्या मला द्यायचं आहे ह्या विचारानं राहा. मी ग्राउंड पुढे गेले ही गोष्ट मी कधीच बोलत नाही विद्यार्थ्यांना, कारण की ते रिलॅक्स होतात, ते आळशी होतात आणि म्हणतात अजून लांब आहे, अजून लांब आहे, आणि अचानकच ग्राउंडला येते तोंडावर आणि मग यांना 32 मार्क, 28 मार्क, 26 मार्क, 22 मार्क, 16 मार्क पडले की मग काही जण डिस्क्वालिफाय होतात, काही जण काठावर राहतात, नंतर त्यांची 1000 प्रमाणात लेखीमधनं दांड्या उडून जातात. सो अशा पद्धतीने मुलांची मानसिक परिस्थिती तयार होते. त्यामुळे मी जास्त करून ग्राउंड पुढे गेला हा विषय कधीच बोलत नाही, कारण की उद्याच आहे म्हणून समजायचं आणि आज जोरात मारायचं, परवा जरी असेल तर परवाच आहे म्हणायचं आणि आज उद्या जोरात मारायचं, या पद्धतीनं मी विद्यार्थ्यांना गायडन्स करत असतो. त्यामुळे आमचे निकाल चांगले लागतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं आतापर्यंतची जी अपडेट होती दिनांक 15च्या सकाळी 11पर्यंतची अपडेट तुम्हाला मी दिले. अजूनसुद्धा ऑफिशियल हॉल तिकीट यायला नाहीत आणि जर पाऊस जर उघडला, आज सुद्धा वातावरण ढगाळाचं आहे 100%, त्यामुळं त्यांना चालू करत असताना एकत्रित विचार करावा लागणार आहे, याची नोंद घ्या. आणि जर त्यांनी पर्याय निवडला सगळं आपण रोडवरतीच घेऊया, तर मात्र एनी टाईम एनिवेअर कुठं सुद्धा ग्राउंड चालू होऊ शकतात, याची नोंद घ्या. आता सध्या 2 ग्राउंड आहेत, एक ग्राउंड अजून वाढवला, स्टाफ वाढवला तर हेच ग्राउंड कदाचित डेली 10 ते 11 हजार मुलं पार पडतील. हेच ग्राउंड डेली 10 ते 11 हजार मुलं पार पडतील, याची नोंद घ्या. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कमी मुलं घेणार, त्यांना एक्सपिरियन्स येईल, कशा पद्धतीने हवामान साथ देतं याच्यावरती सुद्धा त्यांना अनुभव येईल आणि मग त्याच्यानंतर ते वाढवण्याची शक्यता आहे. ह्याच्यावरती व्हिडिओ मी आधीच बनवलेला होता की आता फक्त सुरुवातीला 2च ग्राउंड का घेतलेत, हा पण व्हिडिओ मी तुम्हाला अगोदर सांगितलेला होता. त्यामुळे मुंबई पोलीस भरतीबद्दल सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आज पोस्ट केलेली आहे. दिनांक 15 जुलै 11 वाजूपर्यंतची इन्फॉर्मेशनची अपडेट तुमच्यापर्यंत पोस्ट केलेली आहे. त्याचबरोबर हे दोन मुद्दे आहेत, पहिला घटक चालू कोणता होणार आणि त्याचबरोबर कुठल्या ग्राउंडवर कुणाला घेणार, हा विषय आज संध्याकाळपर्यंत क्लिअर होणार, एवढं लक्षात ठेवायचं. दुपारपर्यंत झाला तर दुपारपर्यंत लगेच अपडेट तुम्हाला ऑथेंटिक देणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय होता मुलांचा की कशा पद्धतीनं विषय आहे सर मुंबई पोलीसचा, तर तुम्हाला मी आज सांगितलेला आहे. त्याचबरोबर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मुंबई पोलीस भरती जिल्हा विशेषवरती एक प्रश्नसंच चालू केलेला आहे. 5-10 5 प्रश्न मी स्वतः तयार करतोय आणि असे खतरनाक प्रश्न तयार करालोय, ट्रिकी प्रश्न मी स्वतः तयार करायला लागलोय. त्यामध्ये मी बघितलं जवळजवळ 600-600 मुलांनी त्याच्यामध्ये उत्तर दिलेले आहेत आणि त्याच्यापैकी एक 20, 30, 40 मुलांचे फक्त प्रश्न बरोबर आलेले आहेत, बाकी मुलांचे प्रश्न चुकलेले आहेत. म्हणजे जिल्हा विशेष तुम्हाला मी आधी सांगत होतो की 3 ते 4 प्रश्न जिल्ह्यावरती आहेत, त्यामुळे तुम्ही अभ्यास करा. अजूनपर्यंत मला समजून आलं की मुलांची तयारी जिल्ह्यावरती एवढी नाही आहे. समजलं? सगळ्या मुलांना बघितले, सगळ्या मुलांनी उत्तरं पण दिलेत त्याच्यामध्ये. सो असेच प्रश्नसंच डेली एक संच घेऊन यायचा प्रयत्न मी यूट्यूबवर करणार आहे, त्याची माझी तयारी चालू आहे. अशा संचासाठी असेल किंवा मुंबई पोलीस, रायगड पोलीस किंवा इतर पोलीस भरतीमध्ये ज्यांचं अजूनसुद्धा लेखी बाकी आहे, लक्षात घ्या, मी दर व्हिडिओमध्ये सांगतोय, तुमची लेखी 50 गुणाची आहे आणि त्याच्यात दुप्पट, सॉरी, तुमचे फिजिकल 50 गुणाचे आहे आणि त्याच्यात दुप्पट लेखी आहे. त्यामुळं काही लोक 50 पैकी 50 मार्क पूर्ण हवेत गेलेत, त्यांना सुद्धा परवा कट ऑफमध्ये सुद्धा जाता आलं नाही. 50 पैकी 50 मारल्यात काही मुलांनी, पण त्यांना लेखीलाच मार्क कमी पडले, 30-40 मार्क पडलेत. कुठं 80चा स्कोर लागतो का? नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळं मी वारंवार सांगतोय की तुमचं ग्राउंड 50 मार्काचं असलं तर लेखी त्याच्या 100 मार्काचे आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला लेखीला मार्क जास्त असायला पाहिजेत. मी आधीपासून सांगतोय आणि आता पण सांगतोय, समजलं? सो ह्या गोष्टीकडे तुम्ही फोकस करा. वारंवार ट्रिक्स देतोय, त्या ट्रिक्स फॉलो करा आणि तुमच्या यशावरती तुम्ही पोहोचायचं आहे, समजलं? त्याचबरोबर पाठीमागचे क्वेश्चन पेपर सेट, त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबलचे सगळे 22 सेट, त्याचबरोबर पोलीस ड्रायव्हरचे सगळे सेट, त्याबरोबर ड्रायव्हरचं PDF book आहे कलरमध्ये, ते सुद्धा आपल्याकडे आहे, त्यातलेच क्वेश्चन आलेले होते. सो हे सगळं आहे ते मोफत तुम्हाला टेलिग्रामवरती मिळणार आहे, मोफत. त्याचबरोबर प्रश्नांची सिरीज सुद्धा मी चालू केले ट्रेनिंग टेलिग्रामवरती, तिथं तुम्ही मोफत पाहिजे असेल 100% काम करा. पहिली गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करायचं प्रामाणिक. त्यानंतर दुसरी स्टेप आहे ती म्हणजे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ती टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्ही काय करायची आहे, जॉईन करायची आहे आणि तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला ऑफिशियल सगळ्या गोष्टी भेटत राहतील, समजलं? सो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल आजपर्यंतची अपडेट प्रॉपर, तर 100% या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपला हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, जेणेकरून प्रामाणिक विद्यार्थी जे आहेत, जे अकॅडमी लावू शकत नाहीत, ज्यांच्याकडे पैशाची कमतरता आहे, त्या मुलांसाठी तर अतिशय उत्तम चॅनल आहे. तुम्ही आत्ताच त्यांच्यापर्यंत शेअर करा. त्याचबरोबर शेवटी जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज ह्यानंतरचा व्हिडिओ महत्त्वाचा म्हणजे जो काही फिजिकलला 1600 मीटर आणि 800 मीटर मुलं मुली यांच्यासाठी मास्टर प्लॅन जो आहे की किती मिनिटामध्ये किती पहिला राऊंड, किती मिनिटामध्ये दुसरा, तिसरा, चौथा याचं नियोजन असेल आणि मुलींसाठी 400-400चे 2 राऊंड कशा पद्धतीने मारायचे, 800 मीटरचं एकंदरीत एक प्लॅन, 1600 मीटरचं एक प्लॅन एका व्हिडिओमध्ये प्रॉपर येणार आहे, प्रॉपर येणार आहे, एकदम महत्त्वाचा, कुणीही सांगायला नाही असं प्लॅन येणार आहे. त्यामुळे पहिला पुढचा जो व्हिडिओ आहे तो महत्त्वाचा असणार, प्रत्येकाने बघायला विसरू नका, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून हा व्हिडिओ आल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होईल. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.